गाजरं मी असे गाजरं छान मोठे बघून घेतलेले आहेत. याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. एक दूध बॅग आणून मी आता हे तापवून घेते, म्हणजे त्याचे वरचे सालं काढून घ्यायचे. हे अशा पद्धतीने इथे बघू शकता आपण गाजरचे सालं काढून घेतले. आता हे अशा पद्धतीने किसून घ्यायचे आणि असा गाजराचा छान किस करून घेतलेला आहे. तीन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता काजू बदाम आणि मनुके याचे आपण असे कुटून घेतलेले आहे जाडसर. मनुके आखे टाकलेले आहे आणि विलायची कुटून घ्यायची आहे. तर इथे मी दोन तीन विलायची घेतलेली आहे. ही विलायची चांगली कुटून घ्यायची.
विलायची.
आपलं तूप तापून झालेलं आहे. थोडी विलायची टाकून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कुटलेले हे कुटलेले हे ड्रायफ्रूट आपण याच्यात टाकून घेतले तुपामध्ये. गाजराचा गाजराचा किस टाकून घ्यायचा आहे. पूर्ण बघू शकता आपण पूर्ण किस असा तुपामध्ये टाकून घेतलेला आहे. याला तुपात छान परतून घ्यायचं आहे पूर्ण मिक्स करून. हे अशा पद्धतीने बघू शकता असं पूर्ण आपण हे तुपामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. हे अशा पद्धतीने ते बघू शकता. तर इथे बघू शकता आपण हा किस आता तुपामध्ये छान परतून घेतलेला आहे. इथे एक सपाट वाटी भरून मी अशी साखर घेतलेली आहे. आता ही साखर आपण याच्यात टाकून घ्यायची आहे. किसमध्ये साखर टाकल्यानंतर असं छान परतून घ्यायचं आहे. तर याच्यावर आपण आता थोडं ताट ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता आपला तर हे दूध टाकून घेतल्यानंतर आपण आता याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता ते बघू शकता आपला गाजराचा छान असा दुधामध्ये छान असा हलवा तयार झालेला आहे. तर हा gajracha hlwa आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपण हा कोरडा पण करू शकतो किंवा असा थोडासा पातळ पण ठेवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.